रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
तुम्हाला हे माहित आहे का?
नाही, ही गोष्ट ऐका.
तुम्ही सत्ताधारी आमदार पण सत्ताधारी.
हो, सत्ताधारी आमदार आहे. मला तेच सांगायचं की पुरावे देऊ शकल्या का नाही देऊ शकल्या हे आधी प्रिया फुकेंकडून उत्तर घ्या, मी बोलते. बोला.
पुरावे मी त्यांना पोलिसांना ऑलरेडी मी सगळे पुरावे दाखवलेले आहेत, सगळे त्यांच्या जवळ आहे. त्याच्यानंतरही मला त्यांनी अशी सूचना पाठवली आहे. मी पुरावे असल्याशिवाय मी पोलीस स्टेशनमध्ये कशी जाणार? मी पोलिसांना ते पुरावे दाखवले आणि मला हे नक्की मला ज्या प्रकारे तिथे दिसलं की जर मी यांना पुरावे दिले तर हे पुराव्याचा काहीतरी गैरवापर करतील, म्हणून मी त्यांच्या हातात नाही दिले. मी त्यांना बाकायदा तिथे बसवून पोलीस स्टेशनमध्ये त्यांना दाखवलेले आहेत. दोन्ही पी आय जेवढे होते तेवढ्यांना सगळ्यांना मी आपले पुरावे दाखवलेले आहेत. पुराव्याशिवाय मी बोललेली नाही आहे. तक्रार फक्त एकच नोंदवली गेली. ऑलरेडी दोन तीन तक्रार केल्यानंतर सुद्धा त्यांच्यावर बाकी तक्रारी घेतल्या नाही.
या संपूर्ण प्रकरणात परिणय फुके यांच्यावर तुमचा काय आरोप आहे?
परिणय फुके हे माझ्या मिस्टरांचे मोठे भाऊ. माझ्या पतीची जेवढी संपत्ती आहे त्याच्यामध्ये अर्धा भाग परिणय फुकेचा आहे. हे दोघंही सोबत मिळून प्रॉपर्टी घ्यायचे किंवा बँकेमध्ये पण सगळ्या जाग्यांवर कुठलंही काहीही फायनान्शियल असो, कुठली प्रॉपर्टी असो, कुठलंही असो, प्रत्येक याच्यामध्ये परिणय फुके हे पार्टनर आहेत. त्याच्यामुळे परिणय फुकेंचं याच्यावर आहे आणि परिणय फुकेंची इच्छा नाही आहे मला तो माझा हक्क मिळावा त्यासाठी म्हणून ते मला हे सगळं त्रास देतात.
रोहिणीताई खडसे यांनी या विषयाला सुरुवात केली आहे आणि प्रियाजींनी त्यांची कैफियत आपल्या सगळ्यांच्या समोर मांडलेली आहे. मला वाटते नागपूरच्या सगळ्या पत्रकारांना हा विषय बऱ्यापैकी माहीत असेल, पण तरीही काय माहीत नाही, पण नागपूरमध्ये एवढं सगळं घडतंय आणि नागपूरच्या काही म्हणजे गोष्टींचा छडा लागत नाही, निष्कर्ष लागत नाही. प्रिया फुके या म्हणजे हे मॅटर पहिल्यांदा नीट मला आपल्यासमोर सांगावं लागेल. हे प्रेम प्रकरणाचं मॅटर नाहीये किंवा माझं लग्न मान्य होत नाहीये असं सुद्धा मॅटर नाहीये. विधिवत प्रिया फुके आणि संकेत फुके यांचं लग्न झालं होतं. ते फुके परिवारामध्ये लग्न झालेलं होतं आणि फुके परिवारामध्ये लग्न करतानाच ही त्या लग्नाची रीतसर पत्रिका, ज्या रीतसर पत्रिकेमध्ये अगदी काय आपण ज्याला म्हणू देवा ब्राह्मणांच्या साक्षीने सगळ्या नातेवाईकांच्या सह सगळ्यांना एकत्रित करून हे लग्न लागलेलं होतं. म्हणजे हे लग्न फुकेंच्या रीतरिवाजाप्रमाणे आणि सगळ्यांना बोलून सगळ्यांच्या सहमतीने राजीखुशीने लागलेलं हे लग्न होतं. या लग्नाचं हे मी का दाखवते त्याचं नंतर सांगते. या लग्नाचं इथे हे मॅरेज सर्टिफिकेट अतिशय रीतसर आहे, लीगल आहे. ज्यांना याचे काही डॉक्युमेंट हवे असतील ते डॉक्युमेंट आपल्याला दिसतील. हे लग्न अत्यंत सगळ्यांच्या खेळीमेळीच्या वातावरणात झालेलं होतं. त्या लग्नाचे हे काही फोटोग्राफ्स आहेत. म्हणजे ही एक हॅपी फॅमिली होती, एक अतिशय आनंदी कुटुंब. या असं नाही की या लग्नामध्ये फक्त प्रिया फुके आणि संकेत फुकेच होते, तर तसं नाही. तर या लग्नामध्ये परिणय फुके जे आता सत्ताधाऱ्यांमध्ये आहेत आणि परिणय फुकेंची सगळी फॅमिली, ही सगळी फॅमिली याच्यामध्ये दिसते की जे वारंवार या सगळ्यांच्या सोबत आहेत. या लग्न आणि लग्नाच्या नंतरच्या जबाबदाऱ्या जर आपण बघितल्या तर त्या सगळ्या जबाबदाऱ्या आणि सगळ्या सुखदुःखामध्ये सून प्रिया फुके ही या फुके परिवाराच्या सोबत आहे. त्यांच्या घरातले काही सुखदुःखाचे प्रसंग आणि त्या प्रसंगात ही सून सोबत आहे. इथे फुके परिवाराचे हेड ऑफ the family किंवा ज्याला आपण म्हणू शकू की परिणय फुके आणि संकेत फुके यांचे वडील आणि त्यांच्या सोबतचे हे सगळे फोटोग्राफ, म्हणजे हे सगळी माणसं एकत्र आहेत, त्यांचा काही प्रॉब्लेम नव्हता. असं काही नाही की बाबा वेगळ्या जातीची मुलगी आहे किंवा आमच्या मनाविरुद्ध लग्न केलंय किंवा लग्नाची आम्हाला माहितीच नव्हती, असं अजिबातच नाहीये. हे एकत्रित यांचं जाणं येणं उठणं बसणं फिरणं खाणं पिणं हे सगळं व्यवस्थित चाललेलं. परंतु लग्नाच्या आधी मुलाचं हेल्थ स्टेटस सांगितलं नाही तरी सुद्धा विवाह पवित्र संस्कार आहे, तो निभावला पाहिजे असं म्हणत प्रिया फुके यांनी ती वैवाहिक जबाबदारी निभावली. पण हाऊएव्हर दुर्दैवाने संकेत फुके यांचा मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूचं हे प्रमाणपत्र, या मृत्यू प्रमाणपत्रामध्ये ही पत्नी म्हणून इथे प्रिया फुके यांचं नाव आहे. ताई आहोत आता आम्ही सोबत, don't worry. हे सगळं एवढे डॉक्युमेंट का दाखवावे लागतायत मला, हे वाईट आहे या देशामध्ये, या राज्यामध्ये, की इथे नातं एस्टॅब्लिश करावं लागतं, इथे नातं सिद्ध करावं लागतं, हे फारच वाईट आहे. बरं, एवढं सगळं होऊन वारंवार मागणी केली गेली की बाबा तुम्ही, मी तुमच्यासोबत राहायला तयार आहे, आपण हॅपी फॅमिली आहोत, ठीक आहे की माझा नवरा आता नाहीये, परंतु मी दुसऱ्या कोणाच्या आधाराने राहणार आहे, माझ्यासाठी सासू सासरेच आई बाबा आहेत, दीर माझा मोठा भाऊ आहे आणि मी तुमच्या सगळ्यांच्या सोबतीनं तुमच्या आधाराने राहायला तयार आहे. मात्र असं असतानाही तू आमच्यासोबत राहायचं नाही, कारण सोबत राहिली तर ती संपत्तीची एक वाटेकरी होऊ शकते, असं म्हणून जर तिला रात्री अपरात्री बाहेर काढलं जात असेल तर काय करावं अशा वेळेला त्या महिलेने? म्हणून तिने पोलीस स्टेशनमध्ये जायचं ठरवलं आणि पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवायची. पोलीस स्टेशन तक्रार घेतच नाही.
फार संघर्ष केल्यानंतरची ही पहिली तक्रार आहे. ही चौदा ऑक्टोबर दोन हजार बावीस ची तक्रार आहे. याच्यामध्ये दोनशे चौऱ्याण्णव, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा, चारशे अठ्ठ्याण्णव अशी सगळी कलमं लागलेली आहेत. मात्र एवढ्या सगळ्या कलमांची F I R, G F I R पहिल्यांदा होत नव्हती, फार संघर्षानंतर करावी लागली. पण एवढी एफ I R झाल्यानंतरही या एफ I R मध्ये संबंधित माणसांना काहीही कसलीही शिक्षा किंवा काही झालेलं नाहीये. ही सगळी माणसं अत्यंत मजेत बाहेर आहेत. ही अंबाझरी पोलीस स्टेशनची आहे. आता विशेष असं आहे की चारशे अठ्ठ्याण्णव ची तक्रार झाली आहे. खरं तर चारशे अठ्ठ्याण्णव ची तक्रार झाल्यानंतर दरवेळेला जे आपल्याकडे महिला आयोगाकडून सांगितलं जातं की आम्ही सुमोटो केलेलं आहे, कदाचित त्यांना सुमोटोचा नेमका अर्थच कळत नाही की स्वतःहून पुढाकार घेणे, यंत्रणेने स्वतःहून पुढाकार घेणे आणि त्याच्यामधली कार्यवाही करणे. ह्या सगळ्या संबंधाने म्हणजे एकोणीसशे त्र्याण्णव ला जेव्हा आपल्याकडे महिला आयोग आला आणि महिला आयोगाने सांगितलं की कलम चौदा, कलम पंधरा, कलम सोळा या तीन कलमांचं संरक्षण करण्यासाठी आणि महिलांना सुद्धा समतेचे अधिकार देण्यासाठी म्हणून आपल्याकडे आयोग असला पाहिजे. या चारशे अठ्ठ्याण्णवच्या प्रकरणामध्ये खरं तर त्यांनी लक्ष घालायला हवं होतं. आता आपण असं थोड्या वेळासाठी गृहीत धरू की त्यांना काही स्वप्न पडले का, त्या कशा काय तिथून इथे करतील बरं, त्यांना कसं लक्ष देता येईल. तर मी आपल्याला सांगितलं पाहिजे की दोन हजार चोवीस ला म्हणजे त्याच्या आधी दोन हजार बावीस ला सुद्धा जे वेगवेगळ्या ज्या गुन्हे दाखल आहेत त्या गुन्ह्यांमध्ये हा गुन्हा तुमच्यावरचा आहे की त्यांच्यावरचा आहे?
आपण
हा. आता या सगळ्यांच्या मध्ये दोन हजार बावीस पासून राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री आणि निवडणुकीच्या आधीचे लाडके भाऊ, कारण आता निवडणुकीनंतर काही लाडके भाऊ म्हणण्यासारखी परिस्थितीच राहिली नाही, सो निवडणुकीच्या आधीचे लाडके भाऊ देवा भाऊ यांना पत्र लिहिलेलं आहे. हे हा पत्र व्यवहार तब्बल चार वेळा झालेला पत्र व्यवहार आहे, काही उत्तर नाहीये याच्यामध्ये. पोलिसांना लिहिलं पाहिजे बाबा, संबंधित यंत्रणा आहेत, पोलिसांना लिहिलं पाहिजे.
दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार का? काय शक्यता वाटतं तुम्हाला? हायपोथेटिकल प्रश्न आहे.
जर ते येणार असतील किंवा काही असेल तर त्या संदर्भाने मला वाटतंय माझे पक्षप्रमुख निश्चितपणे त्याच्या घोषणा करतील, त्यावर मी भाष्य करायची गरज नाही.
तुम्हाला वैयक्तिक काय वाटतं?
नाही, मला वैयक्तिक, मी पुन्हा तेच सांगेन, माझ्या वाटण्या न वाटण्याने काहीच होत नाही दादा. सुषमा अंधारे म्हणजे काही कोणी, मी मी लहान माणूस आहे, मी ते नाही नाही ते इतर लोकांनी तेवढा अहंकाराचा वारा न लागो राजसा माझी या विष्णुदासा, काही काही गरज नाही त्याची.
मोठ्या नेते Thank you ताई.
Thank you.
ताई ताई मुंबई पुणे.
पा सोयीनुसार पलटतात.
या बाई त्या हगवणे किंवा या इतर प्रकरणांमध्ये का बरं तत्परतेने व्यक्त होत नाहीत? चाकणकरांची पाठराखण करण्यासाठी त्यांच्या पक्षाचे अध्यक्ष सुनील तटकरे साहेब पण फार तत्परतेने पुढे आले आणि तटकरेंनी त्यांना क्लीन चिट द्यायचा प्रयत्न केला. पण जी तत्परता सुनील तटकरे यांनी चाकणकरांच्याबद्दल दाखवली तीच तत्परता हगवणे कुटुंबियांना भेटण्यासाठी पण दाखवायची होती. तीच तत्परता त्यांनी संजय शिरसाट प्रकरणामध्ये खरंच त्या महिलेने माघार घेतलेली आहे की तिला तिच्यावर फार दबाव आणलेला आहे याही संदर्भात बघायला पाहिजे होतं. आत्ता महाराष्ट्रातल्या ज्या असंख्य प्रकरणं आहेत या प्रकरणाच्या बाबतही ती तक्रार घ्या तत्परता दाखवायला हवी होती. सिलेक्टिव्हनेस कशासाठी तुमचा तुमचा बायस्ड ॲटिट्यूड जो आहे ना, त्या बायस्ड ॲटिट्यूडवर खरा आक्षेप आहे की हे जे असं निवडक पद्धतीने वागलं जातं की कशावर व्यक्त व्हायचं आणि कशावर व्यक्त व्हायचं नाही, हे जे ठरवलं जातं हे जास्त वाईट आहे.
परत ताई, अ, नाशिकमध्ये ते त्यांनी असं म्हटलं की राहुल गांधी जर का परत नाशिकला आले तर आम्ही काळं फाडतो. त्यांनी सावरकरांचा
नाही, काय मी ऐकलेलं नाही, लक्षात घ्या, मला काही माहिती नाही आहे. तुम्ही जे काही सांगताय ते, तुम्ही जे म्हणताय ते मला जरा एकदा माहिती करून घ्यावं लागेल. आणि कुणीतरी काहीतरी म्हटलं त्याच्यावरून लगेचच काहीतरी पक्षातल्या काही आपण ठरवावं असं काही नसतं.
आज आज मुंबईला बरेच पोस्टर लागले आशिष शेलारांविरुद्ध, मुंबई तुंबली असे उद्धव ठाकरे सेनेनेच लावलेले आहे सगळे. कालच्या पावसानंतर जे मुंबईची परिस्थिती.
एक लक्षात घ्या, गेली पाच सहा वर्ष पालिकेची निवडणूकच झालेली नाही, प्रशासन आहे आणि जे प्रशासक बसलेलं आहे ते प्रशासक कोणाच्या अखत्यारीत आहे तर ते राज्य सरकारच्या अखत्यारीत आहे. राज्य सरकारने जाणीवपूर्वक पालिकेच्या निवडणुका होऊ दिल्या नाहीत, त्यामुळे पालिकेची मान्सूनपूर्व जी कामं आहेत ती मान्सूनपूर्व कामं करून घेण्याची जबाबदारी ही प्रशासक म्हणून राज्य सरकारची आहे. मग राज्य सरकारने मान्सूनपूर्व कामं का करून घेतली नाही, का त्या कामांचा आढावा घेतला नाही? ज्या पद्धतीने काल मेट्रो म्हणजे अगदी सतरा दिवसापूर्वी ज्या मेट्रोचं उद्घाटन होतंय त्या मेट्रोचे अक्षरशः धिंदवडे निघाले आणि नुसते मेट्रोचे नाही तर राज्य सरकारच्या कारभाराचे धिंदवडे निघाले. विशेष भारतीय जनता पार्टीचे सोकॉल्ड स्वयंघोषित हिंदुत्ववादी नेते जे स्वतःला हिंदुत्वाचे फार मोठे आपणच एकटे काय म्हणतात त्याला मसीहा वगैरे आहोत अशा थाटात वावरणारे आमचे ते कोकणातले भाचे बिचे सगळे, ते सांगतात की अरे इथल्या मुस्लिमांच्या विरोधात तुम्ही भाजीसुद्धा घ्यायची नाही, फळंसुद्धा विकत घ्यायची नाही, नो बिंदी नो बिझनेसचा हॅशटॅग चालवायचा. नो बिंदी नो बिझनेसचा हॅशटॅग इथल्या मुस्लिमांच्या विरोधात चालवायची भाषा करणारे, इथल्या मुस्लिमांकडून भाजी किंवा फळं विकत घ्यायची नाही, इथल्या मुस्लिमांचं कुठल्याही जत्रेमध्ये दुकान लागू द्यायचं नाही, इतका कडवट कट्टरतावाद दाखवणाऱ्या भाजपच्या सोकॉल्ड बेगडी हिंदुत्ववादी त्या सगळ्या लोकांना मला प्रश्न विचारायचे आहेत. मग तुम्हाला मेट्रोचं काम कंत्राट देण्यासाठी तुर्किस्तानची दोगस कंपनीच का दिसली, ज्या तुर्किस्तानने भारत पाकिस्तान तणावाच्या दरम्यान पाकिस्तानला खुलं समर्थन देणारा तुर्कस्तान आहे, त्या तुर्कस्तानची कंपनी तुम्हाला का दिसली? आम्हाला शहाणपण सांगून काय प्रश्न विचारतात?
ताई, मुंबई महा
त्यांनी असं म्हटलं तुमच्याच पक्षाचे की जर का राहुल गांधी यांनी बा विनायक दामोदर सावरकरांचा अपमान केला, त्यामुळे ते जर का कधी भविष्यात ना नाशिकमध्ये आले.
एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट मला इथं खरंच आपल्याला थांबवावं लागेल. ही प्रेस फक्त आणि फक्त फुके आणि एकूण महिला अत्याचाराचे प्रश्न याच संदर्भाने आहे, त्यामुळे मला ही चर्चा अजिबात डायल्यूट करायची इच्छा नाही आहे. हवं तर मी तुम्हाला याच्यावर वेगळा टिकटॅक वन टू वन काय असेल ते देईल.
सुषमाताई, फोर नाईन्टी एट बद्दल, फोर नाईन्टी एट ए बद्दल एक जनरल प्रश्न विचारतोय.
जी.
तसा गैरवापर सुद्धा झालेले आहे असे आरोप झालेले आहेत, त्याचे पुरावे सुद्धा आलेले आहेत वेगवेगळ्या प्रकरणामध्ये.
हां.
ओव्हरऑल जनरल विचारतोय, तसा गैरवापर सुद्धा होत असावा का असं तुम्हाला वाटतं?
नाही, फोर नाईन्टी एटमध्ये दादा फोर नाईन्टी एट ए आणि फोर नाईन्टी एट बी अशा आपल्याकडे आता दोन तरतुदी आहेत. त्यामुळे जर असं वाटलं की कोणीतरी गैरवापर करत आहे तर तुम्हाला लगेच त्याच्या अनुषंगाने फोर नाईन्टी एट बी करण्यासाठी पुरुषांना सुद्धा अधिकार आहेच की.
तुम्हाला वा- काय वाटतं, गैरवापर कुठे कुठे होत असेल का असं?
ऐका ना, मला काय वाटतं याच्यावर कोर्ट चालणार आहे का? मला काय वाटतं याच्यावर देवेंद्रजी निर्णय घेणार आहेत का? मला तर असं वाटतं की देवेंद्रजींनी आत्ता तात्काळ इकडे लगेच आलं पाहिजे आणि हा प्रश्न नाही नाही असा सॉरी, मी कायद्याची विद्यार्थिनी आहे, त्यामुळे मी असं इतकं वेग नाही बोलू शकत.
जेनरिक क्वेश्चन आहे, जेनरिक.
मी ज्या चौकटीत आणि त्या बेसमध्ये जेवढं बसू शकतं मी तेवढंच बोलू शकते. जी.
Thank you ताई.
महाराष्ट्रामध्ये दाखल झालेल्या आपण बघितल्यात. एक तर त्या तक्रारी दाखल होण्यासाठी विलंब झालेला आहे किंवा तक्रारी दाखल करत असताना त्याच्या परिवाराला, जी पीडित आहे तिच्याच परिवाराला असंख्य अशा अडचणींमधून सामोरे जाऊन त्या तक्रारी पोलीस स्टेशनमध्ये नोंदवल्या गेल्या आहेत. असंच काहीतरी प्रियाताईंच्याही संदर्भामध्ये झाल्याचं आम्हाला जेव्हा कळालं तेव्हा सुषमाताई अंधारे असतील आणि सगळ्यांनी, आम्ही दोघींनी हा विचार केला की आपण महिला म्हणून प्रियाताईंसोबत उभं राहायला हवं आणि तिच्यासोबत उभं राहून, शेवटी तिला दोन मुलं आहेत, आम्हालाही मुलं आहेत, मुलांच्या भविष्यासाठी आपण एक महिला म्हणून प्रियाताईंसोबत उभं राहून तिच्या मुलांचा अधिकार तिला मिळावा असा या भावनेने आम्ही आज नागपूरमध्ये आहोत. आणि या प्रकरणामध्ये माझं एवढंच मी नम्रपणे सगळ्या सरकारच्या लोकांनाही विनंती करणार आहे की एक महिला जेव्हा समोर येऊन न्याय मागते तेव्हा तिला ज्या अडचणीतून जावं लागतं ते फार सोपं नसतं. तिथे कुठला राजकारणाचा भाग नसतो, पण तिचा न्याय तिला मिळावा या हक्काने जेव्हा ती घराच्या बाहेर पडते तेव्हा अनेक अडचणी असतात. म्हणजे मी त्यांची बाईट जेव्हा बघितली त्यामध्ये की मी माझ्या मुलांना कुठे ठेवणार आहे, मी माझ्या मुलांना कुठे ठेवून पोलीस स्टेशनपर्यंत जाऊ, म्हणजे लहान दोन मुलं सोबत घेऊन पोलीस स्टेशनच्या चकरा करणं, त्यामध्ये तक्रारीला उशीर होणं, ह्या सगळ्या गोष्टी बघता एक महिला म्हणून त्यांना ज्या अडचणी येत आहेत त्या अडचणी सरकारने लाडकी बहीण म्हणून प्रियाताईंना मदत करणं, त्यांची तक्रार ही लवकरात लवकर कशी सोडवली जाईल ह्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. माझी या निमित्ताने महिला आयोगाकडनं पण अपेक्षा होती की त्यांनी ह्या केसमध्ये स्वतः लक्ष घालून प्रियाताईंना तक्रार दाखल करत असताना जर मदत करण्यात आली असती तर नक्कीच ही आतापर्यंत केस सुटली असती किंवा मार्गी लागली असती. पण या निमित्ताने आम्ही सुषमाताई आपल्याला नंतर मार्गदर्शन करतीलच, पण त्याआधी मी प्रियाताईंना देखील विनंती करेल की ताई, आपण आपल्याला आत्तापर्यंतचा जो काही त्रास झालेला आहे तो त्रास मीडियाच्या समोरही मांडावा, म्हणजे याच माध्यमातून महाराष्ट्रातल्या जनतेला देखील कळेल की एका मातेला एका दोन मुलं सोबत घेऊन, लहान लहान चिमुकली मुलं आहात तुम्हाला, आणि ती दोन चिमुकली मुलं घेऊन तुम्हाला पोलीस स्टेशनपर्यंत तक्रार दाखल करत असताना झालेला त्रास, त्यानंतर न्याय मिळत असताना येत असलेल्या अडचणी आणि तुम्हाला ह्याच तुमच्या लढाईमध्ये कोण कोण सहकार्य करत आलेलं आहे का सहकार्य मिळालं नाही, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही सांगितल्यात तर सगळ्यांना त्या निमित्तानेही माहिती होईल. आम्ही महाराष्ट्रातल्या जनतेला बऱ्यापैकी माहिती आहेच, काही तुमचे व्हिडिओ सगळ्यांनी बघितलेत, पण त्या निमित्ताने मला असं वाटतं की तुमच्या अडीअडचणी तुम्ही प्रेस समोर मांडाव्यात.
आणि रोहिणीताई माझ्यासोबत उभे आहेत तिथे. मी माझ्या लाडक्या भावांना, आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि बाकी पण इतर लोक आहेत त्यांच्याकडे सगळ्यांच्या मोठ्या मोठ्या लोकांच्या दारात गेली, त्यांना मदत मागितली, पण आत्तापर्यंत मला कधीही कोणीही साथ दिलेला नाही. माझे भाऊ तर उभे नाही झाले पाठीशी, पण या दोन माझ्या बहिणी उभे झाल्या. आणि मला हे कळतच नव्हतं की मी दीड वर्षापासून जे लढते आहे, माझ्यासोबत उभं राहायला का बरं कोणी समोर येत नाही आहे. आज या दोघी माझ्यासोबत इथे आल्या आहेत, याच्यासाठी मी फार आभारी आहे. आणि माझं लग्न संकेत फुके फुके घराणं जे आहे त्यातल्या सर्वात लहान मुलासोबत माझं लग्न झालं. संकेतशी माझं लग्न दोन हजार बावीस बारामध्ये झालं आणि दोन हजार बावीसमध्ये त्यांची मृत्यू झाली. माझं लग्न झाल्यानंतर सर्वात घरातली सर्वात लाडकी सून होती मी. सगळ्यांना सांभाळून घेणारी. आम्ही सगळे सोबत राहायचो, एक हॅपी फॅमिलीसारखं राहायचो. माझ्यासोबत पहिले तर धोका देऊन लग्न केलं, मला खोटं बोलून लग्न केलं. संकेत यांचं किडनी ट्रान्सप्लांट झालं होतं लग्नाच्या दोन वर्षापूर्वी, जे आम्हाला माहीत नव्हतं. धोका देऊन आमच्यासोबत लग्न केलं. माझ्यासोबत लग्न केल्यानंतर जेव्हा मी त्यांना प्रश्न विचारले की असं माझ्यासोबत का केलं, तर त्यांनी म्हटलं की तू जर हे सगळं बाहेर बोललीस तर आम्ही एकतर तुझ्या फॅमिलीला हार्म करू, नाहीतर तुला हार्म करू. तर मला फार घाणेरड्या पद्धतीने नीच लेवलवर मला जाऊन धमक्या दिलेल्या आहेत की म्हणजे आम्ही तुमच्या घरी माणसं पाठवून रेप करायला पाठवू, हे ते खूप असं घाण घाण गोष्टी झालेल्या आहेत.
त्यानंतरही एक संस्कृती असते. माझ्या आईचे संस्कार असे की बेटा लग्न झालं आहे तर आपल्याला कुटुंब सांभाळावं लागेल. तर मी माझ्या फॅमिलीकडे फार डेडिकेट डेडिकेशननी होती, पूर्ण लक्ष दिलं. मला दोन मुलं आहेत, एक दहा वर्षाचा मुलगा आणि आठ वर्षाची मुलगी आहे. तर आमचं आमचं सुरूच होतं चांगलं आणि त्यानंतर एकदम लगेच त्यांना लंग्स ट्रान्सफरचं आलं, एकदम इन्फेक्शन वाढलं त्यांचं. मुंबईला आम्ही त्यांना घेऊन गेलो, तिथे त्यांचा मृत्यू झाला दोन हजार बावीसमध्ये. त्याच्यानंतर फार हे झालं की आम्हाला मारून टाकायच्या धमक्या दिल्या की जर तू काही बोलली तर आम्ही तुला संपवून देऊ, तुझ्या परिवाराला संपवून देऊ, असे आम्हाला धमकवण्यात आलं. मला मी त्यांना त्यांचं पैशांचा कारभार, त्यांचा प्रॉपर्टीचा कारभार हे सगळं हे आपसात करत गेले. मला हे जेव्हा दिसलं तेव्हा दिसल्यानंतर मी त्यांना प्रश्न विचारले की हे सगळं करायची गरज काय, आपण सगळे सोबतच तर राहतोय. तर हे प्रश्न केला कसा तू, तू होते कोण हे प्रश्न विचारणारी आणि तू या घरात राहणारी होते कोण. फक्त मी त्यांना मेल इगो जो होता त्यांचा तो खूप हर्ट झाला, त्याच्यामुळे त्यांनी मला घराबाहेर काढलं. रात्री साडेदहाला मला त्यांनी घराबाहेर काढलेलं आहे. मी दोन मुलांसोबत माझ्या आईकडे आता दीड वर्षापासून राहते आहे. तेव्हापासनं मी नुसतं पोलिसांच्या चकरा मारते आहे की माझ्यासोबत गुंड प्रवृत्तीचे लोकं मला पाठवतात मारून टाकायसाठी. लोकांच्या बॅगमध्ये हेवी काहीतरी सामान असतं ते आमच्या सतत. आताही मी इथे आली तर माझ्या मागे दोन माणसं होते, तर कुठले होते काय होते मला माहिती नाही. आणि सातत्याने आम्हाला धमकवलं जातं आणि स्वतः बोलवायचं घरी आणि स्वतः बोलवून मग आमच्यावर ॲट्रॉसिटी, ट्रेसपासिंग आणि बाकी गोष्टींचं मनी एक्स्टॉर्शन अशा गोष्टी करतात. आजी आजोबांनी कस्टडीची केस टाकली, माझे दोन लहान मुलं ज्यांची कस्टडी त्यांना पाहिजे, तर आई जिवंत असताना कशाला कस्टडी पाहिजे? आणि त्यांनी तर हे विचार करायला, मी तर माझा हक्क मागते आहे. मी कधीच कुठल्या गोष्टीसाठी त्यांना म्हटलेलं नाही आजपर्यंत, कुठल्या गोष्टीचा त्रास नाही माझ्याकडनं. पण त्यांना असं आहे की आम्हाला काही झालं तरी दाबून द्यायचं आहे, माझा आवाज कसा दबेल, कसं काय होईल. आणि आपले मुख्यमंत्री साहेब देवेंद्रदादांशी मी तीन चारदा भेटली आहे, पर्सनली मी बोलली आहे. मला जे आमचा जो हक्काचा आहे त्याचे कागदपत्र पण मी त्यांना दिलेले आहेत. पण देवेंद्र भाऊनी पण आतापर्यंत कधीच त्याच्यामध्ये इंटरफेअर केलं नाही. आणि बघतो बघतो माझा मॅसेजमध्ये पण त्यांच्यासोबत बोलणं झालेलं आहे आणि प्रत्यक्षात चारदा बोलणं झालं आहे, तरी पण त्यांनी आतापर्यंत त्याच्यावर काहीच कार्यवाही केली नाही आहे. याच्यासाठी मला थोडं आश्चर्य वाटतं की सगळं माहीत असूनसुद्धा का का काही करत का नाही आहे. आणि महिला आयोगला मी दोन हजार चोवीसमध्ये ऑलरेडी कंप्लेंट केलेली होती. ती कंप्लेंट करूनसुद्धा महिला आयोगने मला आतापर्यंत कधीच मदत केलेली नाही.
आणि म्हणजे माझी कंप्लेंट घ्यायसाठी मला दोन लहान मुलं आहे, मला चार चार दिवस ते सकाळी नऊ वाजेपासून तर रात्री दहा वाजेपर्यंत पोलीस स्टेशनमध्ये बसवून ठेवतात. त्यांनी हे विचार करायला पाहिजे, गृह खात्याला हे माहीत आहे की दोन लहान मुलं आहेत, तिला घ त्या मुलांना घरी कोण बघेल, त्यांचं जेवण खावण कसं कोण पूर्ण करेल, कोण लक्ष देणार त्याच्याकडे. तरी मला दिवस दिवसभर तिथे बसवून ठेवतात. आणि मला हे धमकवलं गेलं आहे की न्यायव्यवस्था, पोलीस प्रशासन आणि सगळे जो जितकेही मोठे लोक आहे आमच्या खिशात आहे, आम्ही सगळ्यांना विकत घेऊ शकतो, तुझा आवाज लोकांपर्यंत पोहोचणार नाही आणि तू वीस वर्ष जरी कोर्टात लढत राहिली तरी तुझी केस आम्ही बोर्डात येऊ देणार नाही. म्हणजे अक्षरशः ह्या लेवलपर्यंत मला बोललेले आहेत. आणि आता फक्त एकच आशा आहे की आम्हाला आमचा हक्क मिळवून द्यावं आणि त्याच्यासाठीच आम्ही आज इथे बसलेलो आहे. अपेक्षा करते की न्यायव्यवस्था आम्हाला आमचा हक्क नक्की देईल आणि तुम तुम्हा लोकांच्या माध्यमातून आम्हाला नक्की न्याय मिळेल असं मला म्हणायचं आहे.
भाजपा लढतं असं म्हणाले.
नाही, भाजपाने काय करावं याचा त्याची उत्तरं भाजपच्या प्रवक्त्यांनी द्यावी. मी भाजपची प्रवक्ता नाहीये, मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची प्रवक्ता आहे. सो माझ्या पक्षाशी संबंधित भूमिका मी मांडू शकते.
नारायण नारायण राणे यांचं महत्वाचं वक्तव्य आहे, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीमुळे भाजपाला फरक पडणार नाही.
ताई, बसूनच घ्या ना, बरं होईल.
या प्रश्नाचं उत्तर मात्र मला सगळ्या चॅनलला द्यायला आवडेल.
ताई, बसून घ्या मग.
राणे नाही, राणे आणि राणेंची जी चिल्ली पिल्ली आहेत ते मंत्री झाले तरी त्यांना तो ऑरा जपता येत नाही. ते काय म्हणतात मुळात याच्याने आम्हाला काही फरक पडत नाही. मुळात आम्ही त्यांना खिजगिनतीतच धरत नाही, त्यामुळे ते काय बोलतात काय नाही बोलत त्याचा आम्हाला काही कसलाच फरक पडत नाही. So no comment.
काही ते पुढे असंही बोलले की राज आणि उद्धव यांच्याकडे काहीच उरलं नाही, एकदम खोचक टीका केली.
मी काय म्हटलं, ते काय बोलतात आम्ही खिजगिनतीतच धरत नाही. विषयच संपला, विषय कट सुरेश.
ए बद्दल एक जनरल प्रश्न विचारतोय. तसं गैरवापर सुद्धा झालेले आहे, असे आरोप झालेले आहेत, त्याचे पुरावे सुद्धा आलेले आहेत वेगवेगळ्या प्रकरणामध्ये.
हा
ओव्हरऑल जनरल विचारतोय, तसं गैरवापर सुद्धा होत असावा का असं तुम्हाला वाटतं?
नाही, फोर नाईन्टी एट मध्ये दादा फोर नाईन्टी एट ए आणि फोर नाईन्टी एट बी अशा आपल्याकडे आता दोन तरतुदी आहेत. त्यामुळे जर असं वाटलं की कोणीतरी गैरवापर करत आहे तर तुम्हाला लगेच त्याच्या अनुषंगाने फोर नाईन्टी एट बी करण्यासाठी पुरुषांना सुद्धा अधिकार आहेच की.
तुम्हाला वा- काय वाटतं, गैरवापर कुठे कुठे होत असेल असेल?
ऐका ना, मला काय वाटतं याच्यावर कोर्ट चालणार आहे का? मला काय वाटतं याच्यावर देवेंद्रजी निर्णय घेणार आहेत का? मला तर असं वाटतंय की देवेंद्रजींनी आत्ता तात्काळ इकडे लगेच आलं पाहिजे. आणि हा प्रश्न नाही नाही असा, सॉरी, मी कायद्याची विद्यार्थिनी आहे, त्यामुळे मी असं इतकं वेग नाही बोलू शकत.
जनरिक प्रश्न.
मी ज्या चौकटीत आणि त्या बेसमध्ये जेवढं बसू शकतो मी तेवढंच बोलू शकतो. Thank you, thank
आहे. त्यांनी असं म्हटलं तुमच्याच पक्षाचे की जर का राहुल गांधी यांनी विनायक दामोदर सावरकरांचा अपमान केला, त्यामुळे ते जर का कधी भविष्यात ना- नाशिकमध्ये आले.
एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. मला इथं खरंच आपल्याला थांबवावं लागेल. ही प्रेस फक्त आणि फक्त फुके आणि एकूण महिला अत्याचाराचे प्रश्न याच संदर्भाने आहे. त्यामुळे मला ही चर्चा अजिबात डायल्यूट करायची इच्छा नाहीये. हवं तर मी तुम्हाला याच्यावर वेगळा टिकटॅक वन टू वन काय असेल ते देईल.